दिव्यांग बांधवांना आधार लवकरच मिळणार कृत्रिम अवयव. दिव्यांग बांधवांच्या वेदना कमी व्हाव्यात, त्यांना चांगल्या दर्जाच्या व नव्या तंत्रज्ञानाच्या साधनांची आणि कृत्रिम अवयवाची साथ मिळावी या हेतूने आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून सोमय्या आयुर्विहार व कम्युनिटी फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच के.जे. सोमय्या महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम अवयव आणि फिजिओथेरपी कॅम्प दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी के.जे. सोमय्या महाविद्यालय येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन व तसेच ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्यासह विविध मान्यवरांनी केले. कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अशोक रोहमारे, योगेश गंगवाल जिल्हा अध्यक्ष दिव्यांग सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी संदीप रोहमारे, प्राचार्य BS Yadav sir, doctor Pothiraj Pichhai, doctor Riddhi Boradia, Sushil Dhage, मनसेचे संतोष गंगवाल यांच्यासह विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कॅम्पमध्ये दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने हजर होते. दिव्यांग बांधवांनी आपल्या कृत्रिम अवयवासाठी मोजमाप दिले असून लवकरच त्यांना या कृत्रिम अवयवाचे वाटप केले जाणार आहे. या कार्यक्रमाचे हिंदी विभागाचे प्राध्यापक संजय दवंगे यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन SK Bansode यांनी केले.
के.जे. सोमय्या आणि के.बी. रोहमारे महाविद्यालय, community physiotherapy committee Mumbai, mission Pune, Rashtrawadi Congress party Kopargaon, Maharashtra Navnirman Sena, दिव्यांग सेना अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जवळपास 200 बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले. तर अशी कुठलीही अडचण असेल दिव्यांग बांधवांची, निराधार व्यक्तींची, ती सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. आपली कुठली अडचण असेल मला संपर्क करावा. धन्यवाद. परिसंकुल आपण जवळपास 4 एक ठिकाणी मंजूर केलेले आहे, त्याचे कामं आता लवकरात लवकर चालू होतील आणि अजूनही जिथे जिथे शासकीय जमिनी असतील कुठल्या कुठल्या विभागाच्या, त्या नगरपालिकेकडं घेऊन किंवा त्याच विभागाने जर केलं शॉपिंग कॉम्प्लेक्स तर तसाही प्रयत्न आपण करतोय, जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी खूप सारी जागा सर्वच नागरिकांना आणि त्याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनींना देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल असं आपण काम करतोय.
वाटतो की मुंबईहून आपल्यासाठी साधू वासवानी मिशन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नवनिर्माण सेना, महाराष्ट्र निर्माण सेना, दिव्यांग सेना कोपरगाव यांनी पुढाकार घेतला, त्याच्यामुळे आज कार्यक्रम होत आहे. 84 साली मी या ठिकाणी प्रथम मुकबधीर आणि अपंग विद्यालय चालू केले. त्यावेळचे नगराध्यक्ष होते माधवराव आडे, फार सहकार्य केलं त्यांनी. मराठी शाळा 2 वर्ग कमी करून मला त्या ठिकाणी जागा देऊन मी त्या ठिकाणी मुकबधीर विद्यालय चालू केलं. शंकरराव चव्हाणांना बोलवलं, ते आले उद्घाटनासाठी, बाळासाहेब विखे होते. पण नंतर माझ्या ध्यानात आलं की मुकबधीर विद्यालय 60 ते 70% ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. म्हणून मी विचार केला हे 2 वर्गात चालणार नाही, वसतिगृहाची सोय करावी लागेल. म्हणून त्यावेळेस मी काळे साहेबांकडे गेलो, चेअरमन होते कोपरगाव कारखान्याचे. म्हणलं साहेब आमची सोय करा काहीतरी. ते म्हणे अरे अख्खं शेतकी प्रदर्शन तुझंच म्हणे, तुला पाहिजे तेवढी जागा घे, पण फार अवघड काम तू घेतलं आहे, तू करशील का? म्हणलं तुम्ही माझ्या पाठीशी असल्यावर मला काय अवघड आहे. ठीक आहे म्हणे, कर तू, मी तुझ्या बरोबर आहे. त्यांनी ते प्रदर्शनाची जागा मला दिली, त्यातले 2 हॉल घेतले. जे आता प्रदर्शनचे स्टॉल आहे त्या प्रत्येक वर्गात मी वर्ग केले त्याचे, तिथं वर्ग भरवले. 6-7 वर्ष मी तिथे मुकबधीर विद्यालय चालवलं. केवळ केवळ काळे साहेबांचा सपोर्ट होता म्हणून मी ते मुकबधीर विद्यालयास चाललं. त्यांनी दिल्ली गव्हर्नमेंट मला 5 लाख रुपये अनुदान दिले. त्यानंतर शिर्डी संस्थांनी मला 5 लाख दिले, म्हणून आज ती इमारत उभी आहे. यंदा तर 40वं वर्ष आहे त्या शाळेचं. आजही त्या शाळेत 60 विद्यार्थी जेवण खावणसह मी सांभाळतोय. त्यावेळच्या उद्घाटनाला शंकरराव चव्हाणासमोर त्यावेळचे सोमाय शेठचे शांतीलालजी सोमय्या होते. त्यांनी तिथं जाहीर केलं की मी या मुलांना दरवर्षी 2 ड्रेस, बूट, सॉक्स, स्वेटरसह 26 जानेवारीला पोच करीत जाईल. आजही 40 वर्ष झाली सतत ते ड्रेस पाठवतात, शूज पाठवतात, सगळ्या मुलांची खाऊची व्यवस्था करतात. जे अशा रीतीने हा लोकांचा सपोर्ट असल्यामुळे ती शाळा आज मी चालू शकतो.
नंतर माझ्या ध्यानात आलं की पहिले 2 वर्ष ग्रँटेबल नव्हतं, 3 वर्ष. मग ते मी दरवर्षी माझा ट्रॅक्टर काढायचो, पहिलं पोतं धान्याचं टाकून, मग चुलत्यांचं सगळे रोमरे मंडळी आवताडे, मग ब्रँचाला यायचो, लहान भाऊ नागरिक छबुराव आव्हाड, सगळ्यांचे एक एक पोतं घेऊन त्या दिवशी 20-25 पोते धान्य गोळाच करायचो मी. वर्षाचा माझा धान्याचा कोटा होऊन जायचा. म्हणजे अशा रीतीने ती शाळा चालू केली. योगायोगाने शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, त्यांना म्हटलं ते त्यांनी मग घाईघाई फोनवरच सांगितल्याबरोबर ती शाळा ग्रँटेबल केली. मग सगळा स्टाफ मी तो ग्रँटेबलमध्ये बसावला. ज्यांनी ज्यांनी आम्हाला अल्प पगारात मदत केली त्यांनी ते ग्रँटेबलमध्ये बसून दिली. म्हणून आज ती शाळा चालली आहे. आमदार साहेबांचे आजोबा म्हणून त्यांच्यासमोर मी कौतुक करत नाही, केवळ आणि केवळ शंकरराव काळ्यांमुळे आज संस्था उभी राहिलेली. कारण त्यांचं सहकार्य नसतं तर आम्हाला ती जागा मिळाली नसती, वर्ग भरू शकलो नसतो. माधवराव आढावांना सांगितलं होतं दिल्लीचे 5 लाख मिळतात, ते परवानगी द्या बरोबर नगरपालिकेचे लगेच. त्यांनी लगेच हा घे घे शिक्का मारून सही करून दिली मला, झाली तुझी इमारतीला परवानगी दिली. ते अशा रीतीने ते इमारत झाली आणि आज त्या ठिकाणी संस्था आज यंदा 40वं वर्ष आहे. मध्ये 25व्या वर्षी विलासराव देशमुख माझे वर्गमित्र असल्यामुळे त्यांना म्हणलं तुला यावं लागेल बा रौप्य महोत्सवाला. मग ते फोन केल्यावर लगेच आले, त्यांनी तारीख दिली. त्यानिमित्ताने मी वसतिगृहाचं उद्घाटन केलं लेडीजच्या इथे त्या दिवशी त्यांच्या हस्ते. आणि मग रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाला मुकबधीर शाळेत गेली. आणि विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाला शांतीलाल सोमय्या अध्यक्ष होते. म्हणजे दुर्दैव असं की पहा, त्याच वर्षी शांतीलाल सोमय्या ऑस्ट्रेलियात गेले, ब्रेन हॅमरेजने त्यांचं निधन झालं तिथं. त्याच वर्षी विलासराव देशमुख 5-6 महिन्यानंतर त्यांचे मृत्यू झाला. जे अशा रीतीने म्हणजे शेवटचा कार्यक्रम ठरला आमचा तो, की मूकबधीर शाळेचा रौप्य महोत्सव उद्घाटन आणि शांतीलालजी सोमय्या यांचा तो भेट. जे अशा रीतीने त्या आठवणी आजही आमच्या मनात कायमस्वरूपी. म्हणजे म्हणून मी ते दिव्यांग आणि ते मूकबधीर विद्यालय आज चालवतोय. आणि खरोखर मला मनापासून आनंद होतो या सगळ्या संस्थांनी, विशेषतः योगेशजी गंगवाल, संतोषजी गंगवाल, डॉक्टर पिचाई यांचे मी खरोखर आभार मानतो की यांनी पुढाकार घेऊन हा कॅम्प ठेवला. आणि असाच याही पुढे आमदार तर आपल्या घरातलेच आहे, ते कधीच नाही म्हणणार नाही असल्या कामाला, फुल सहकार्य त्यांचं असतं. नशीब आहे तुमचं आमचं या तालुक्याचं की आशुतोष दादासारखा आमदार या तालुक्याला मिळाला.
साधू वासवानी मिशन आणि या सर्व संस्थेच्या वतीने आज आपण मोफत कृत्रिम हात आणि पाय याचं मोजमाप घेणार आहोत.
साधू वासवानी मिशन बद्दल जर काही बोलायचं झालं तर साधू वासवानी मिशन गेले 2007 पासनं दादा JP Vaswani यांच्या माध्यमातनं हे फक्त 90 लोकांसाठी आम्ही हे सुरू केलं होतं सुरुवातीला, की 90च लोकांसाठी आमच्याकडे साधू वासवानीकडे डोनेशन आलं होतं. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही सुरू केलं, सन्माननीय जैन साहेब आहेत की जे हे सर्व कृत्रिम हात आणि पाय बनवतात, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रथमतः 90 लोकांसाठी किंवा 90 लाभार्थ्यांसाठी सुरू केलं होतं. पण जसं जसं ते वाढत गेलं, दादा JP Vaswani यांनी ठरवलं की हे प्रोजेक्ट इथंच न थांबता हे चालू ठेवायचं. तर आज दादा JP Vaswani जे साधू वासवानी मिशनचे स्पिरिच्युअल हेड आहेत, त्यांच्या माध्यमातून जवळजवळ आज आम्ही फक्त पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक, कर्नाटकच्या बाहेर पूर्ण ह्याच्यामध्ये आम्ही फिरून जवळजवळ दादा आम्ही 31,500 लोकांना कृत्रिम हात आणि पाय मोफत वाटप केलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं दादा की आपल्यासारखे सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं की हो, ज्यावेळेस आम्हाला कळालं, रिद्धी मॅडम आम्हाला म्हणाल्या की आम्हाला कोपरगाव या ठिकाणी योगेश दादा यांच्या माध्यमातून आपल्याला तिकडे शिबिर घेता येईल का, तर आम्ही दुसऱ्या मिनिटाला त्यांना हा म्हटलो आणि त्यांनी आज जे भव्य आणि दिव्य जे कृत्रिम हात आणि पाय आयोजन केलं शिबिराचं, त्याबद्दल मी विशेष करून रिद्धी मॅडम, योगेश दादा यांचे मनापासून साधू वासवानीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. साधू वासवानी मिशनबद्दल जर बोलायचं झालं तर पुन्हा या ठिकाणी साधू वासवानी मिशनचे महिलांसाठी कॉलेजेस आहेत, मुलींसाठी कॉलेजेस आहेत, अनेक वृद्ध आश्रम आहेत आणि विशेष करून काम केलं जातं ते हॉस्पिटलमध्ये. जवळजवळ भव्य आणि दिव्य असं 430 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. इथं स्पेशली कॅन्सरसाठी ट्रीटमेंट दिली जाते, जी भारताच्या बाहेर जी ट्रीटमेंट दिली जाते दादा रेडिएशनची, ज्याला आपण रेडिएशन म्हणतो, जे IGRT, IMRT, VMAT, linear accelerator, जी विदेशामध्ये जी ट्रीटमेंट दिली जाते ती साधू वासवानी मिशनच्या हॉस्पिटलमध्ये दिली जाते आणि अतिशय कमी दर्जामध्ये ह्या ट्रीटमेंट पुरवल्या जातात. साधू वासवानी मिशन गेल्या अनेक वर्षांपासून भारतातच नाही तर भारताच्या बाहेर देखील एक काम चालू आहे. नुसतेच हॉस्पिटल आहे, जवळजवळ दिव्यांगांसाठी काम आहे, महिलांसाठी काम आहे, अशा अनेक माध्यमातून साधू वासवानी मिशन अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी काम करत आहेत.
सर्विस के बारे में थोड़ा बोलना चाहूँगा कि शहर में, बड़ा बड़ा शहर में अपने सर्विस के बारे में सबको पता है. भले संधिवात हो या गर्दन का पेन हो या लकवी हो, जो भी हो, पेशेंट डायरेक्टली अपना हॉस्पिटल में आते हैं, सर्विस लेते हैं. मगर छोटा गांव में, छोटा शहर में ये सर्विस के बारे में जानकारी बिल्कुल नहीं है. एक दिन ऐसे हमारा OPD में हमारा बात ऐसे चल रहा था कि जब हमारे पास दिव्यांगजन आते हैं, नया पैर हाथ के साथ आता है, ट्रीटमेंट महीने के महीने में हम देते रहते हैं, ठीक करवाते हैं, ठीक से चलाने के लिए हम सर्विस देते हैं। बट ये सब सर्विसेज गांव में, छोटा गांव में बिल्कुल नहीं होता है। सो इसलिए ऐसे हमारा वो बातों में ऐसे डॉक्टर रिद्धि गोराडिया ने कहा कि we should go to a rural place, we should go to छोटा गांव में जाना है, उनको ये सर्विस सब कुछ देना है। सो उनका आशा है कि ये जो करना है सो आज पूरा हुआ है। और फिर जैसे नया पैर और नया हाथ आपको मिल जाता है, उसके बाद भी हमको ज़्यादा मेहनत करना पड़ेगा। वो नया पैर आने के बाद भी दिव्यांगजन ठीक से नहीं चल पाता है, क्योंकि स्नायु में उतना ताकत भी नहीं है, टाइटनेस हो जाता है। सो वो प्रॉब्लम क्या होता है कि वो लिम्ब देने के बाद भी वो प्रॉब्लम रह जाते हैं। सो वो सब प्रॉब्लम ठीक करने के लिए थोड़ा व्यायाम भी करना चाहिए। वो कैसे करना है, क्या करना है, वो सिखाने के लिए हमारा टीम आए हैं आज। जैसे आपको फ्री डिस्ट्रीब्यूशन हो जाएगा आर्टिफिशियल लिम्ब, तभी हमारा सर्विस भी रहेंगे, हम आपका सर्विस देंगे। थोड़ा व्यायाम भी करना है, फिर नया पैर के साथ आपको ठीक से चलने के लिए भी आपको ईजी हो जाएगा। सो ये मौका के लिए मैं धन्यवाद कहना चाहूँगा for the entire team, right from the principal of Dr. Yadav sir from KJ Somaiya College of Arts and Science and Commerce, and Shri Ashutosh Dada Khalid ji for supporting these services from and Yogesh, Mr. Yogesh also. ये जो हमारा, हम ये दूसरे को ज़्यादा जानकारी नहीं है, जैसे जो उनका इच्छा था ये हमारा सर्विस गांव में जाना चाहिए। सो सब लोग एक साथ मिलने को एक मौका मिला, जानकारी हो गया, आज हम सब इसमें इकट्ठे हुए हैं। सो
सर्वप्रथम मैं आप सभी लोगों का कोपरगांव परिसर में गोदावरी के पावन तट पर अवस्थित के.जे. सोमैया महाविद्यालय के पावन प्रांगण में हार्दिक स्वागत करता हूं। आज महाविद्यालय को एक अभूतपूर्व अद्भुत कार्यक्रम के आयोजन का अवसर मिला। इसके लिए हम पूरा महाविद्यालय का प्रत्येक स्टाफ गौरवान्वित महसूस करता है, अपेक्षा करता है। माननीय विधायक साहब से मैं अपेक्षा करूंगा कि सर, हमें प्रतिवर्ष इस तरह के नेक कार्य के आयोजन में अगर आप सबका सहयोग अगर मिले तो हम प्रतिवर्ष सर इस तरह के कार्यक्रम का आयोजन करेंगे। मैं मेरी व्यक्तिगत मान्यता है कि इस प्रकार के सेवा दिव्यांगों के करने का, मानवीय सेवा का ये बेहतरीन तरीका है और इससे बेहतरीन कोई तरीका नहीं हो सकता है। तो मैं समझता हूँ कि प्रदेश के विभिन्न भागों से दिव्यांगगण जो आए हैं, आज जो टीम आई हुई है मुंबई सोमैया फिजियोथेरेपी डिपार्टमेंट की ऋचा मैडम के मार्गदर्शन में, साधु बासवानी ट्रस्ट की तरफ से जो लोग आए हुए हैं उनके कुशल मार्गदर्शन में जितने भी दिव्यांगगण आए हैं उनको उनका उचित उपचार मिलेगा, उनको चलने का अवसर इनके माध्यम से मिलेगा। इसमें महाविद्यालय को खूब खूब आनंद है। मैं एक बार फिर से इस परिसर में उपस्थित सभी मान्यवरों का हार्दिक स्वागत करता हूँ, यथोचित अभिनंदन करता हूँ। धन्यवाद।
आजच्या आपल्या या दिव्यांग सेनेच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जे दिव्यांगांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे आहेत, असे माननीय आशुतोषदादा काळे, तसेच KG Somaiya college Kopargaon त्यांना आत्ताच स्टार मानांकन काहीतरी मिळालेलं आहे, त्यांचे अशोकजी यांना रोमारे, तसेच KG Somaiya college physiotherapy विभाग मुंबई, साधू वासवानी ट्रस्ट पुणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना या आपल्या संयुक्त विद्यमाने आज ज्या दिव्यांगांना हात व पाय नाही अशा दिव्यांगांसाठी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांना हात व पाय नाही त्यांच्या रोजच्या जीवनात त्यांना त्याच्यामुळे बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी त्यांना हात व पाय मिळाला तर ते सर्वसामान्य लोकांसारखं आपलं बी जीवन जगू शकतात. या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याला आम्हाला मुंबईच्या रिद्धी मॅडम यांचा फोन आला होता, असा असा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. त्यांनी KG Somaiya कॉलेजचं नाव सुचवलं. नंतर मी दादांचं नाव त्यांना सांगितलं. ते म्हणे काही हरकत नाही, आपण हे कार्यक्रम इथं घेऊया आणि त्या अनुषंगाने आपण हे कार्यक्रम इथं घेत आहे. तर सर्वांचे, आलेल्या सर्व मान्यवरांचे महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेनेच्या वतीने मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. आशुतोष दादा काळे साहेब आपल्या दिव्यांगांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे असतात. प्रत्येक ते आमदार झाल्यापासून अविरत प्रत्येक महिन्याला दिव्यांगांना अहमदनगर येथे जाण्या येण्यासाठी दिव्यांग सर्टिफिकेट काढायला, त्यासाठी गाडी, त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, जेवणाची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारे. त्याच्यानंतर आपण कुठलाही दिव्यांगांचा कार्यक्रम सांगितला तर ते कधीही नाही म्हणणार नाही. प्रत्येक वेळी ते पुढाकाराने या कार्यक्रम आयोजित करत असतात आणि दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. त्यामुळं त्यांचंही मी महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो.
तसेच दादा, एक दोन गोष्टी आहे. 18 वर्षाच्या आतील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना तहसीलमध्ये संजय गांधी विभागात 1,500 रुपये महिना मिळतो. ते सध्याचे तहसीलदार यांनी बंद केलेलं आहे. तर तेवढं आपण एक लक्ष घालून त्यांना तेवढी मागणी पूर्ण करून द्यावी. त्याच्यानंतर दादांनी एक 20 ते 25 लाख रुपये दिव्यांग भवनासाठी कोपरगाव तालुक्याला कबूल केलेले आहे नगरपालिकेत. परंतु मी तिथं सीओ साहेबांना असं सांगितलं आहे की दिव्यांग भवनाऐवजी जर आपण 50 गाळे कोपरगाव शहरात बांधले विविध ठिकाणी 10-10 गाळे, तर त्या दिव्यांग भवनात काय आमच्यासारखे 2-4 रिकामे जाऊन बसतील, त्यापेक्षा ते 50 गाळ्यामध्ये 50 दिव्यांगांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल. या हिशोबाने त्यांनी ते करावं दिव्यांग भवनाऐवजी. आणि निधी कमी पडला तर दादा नक्कीच याला नाही म्हणणार नाही, याची मला 100% खात्री आहे. आणि त्यांना हे पण सांगितलं की त्या कॉम्प्लेक्सला दादांच्या आजोबाचं नाव देऊन टाकू आपण, काही हरकत नाही, दिव्यांगांच्यासाठी एक चांगलं काम रोजीरोटीचं होईल. अशा काही गोष्टी आहे. दादा कायम आपल्या सोबत आहे. परत एकदा मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांनी जी माहिती दिली वासवानी ग्रुपच्या बद्दल खरोखर थक्क करणारी आहे की त्यांचं 90चं टार्गेट होतं, जवळपास त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेपर्यंत जवळपास आज 30,000 दिव्यांगांना हात आणि पायाचं वाटप केलं. खरोखर तुम्हाला मानाचा मुजरा करतो वासवानी ग्रुपला. या कोपरगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये आपण येऊन आमच्या दिव्यांग बंधूंना ही सेवा पुरवली, त्याबद्दलही तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. यासाठी धडपडणारा आमचा दिव्यांग सेनेचा जिल्हाध्यक्ष योगेश नेहमी धडपड करत असतो आणि आमचे आमदार साहेब त्याच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे असतात. मग कुठं दिव्यांगांसाठी सर्टिफिकेट काढण्यासाठी जी महिन्याची गाडी असेल ती सुद्धा ते मोफत देतात आणि ह्या लोकांची जेवणाची खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था आमदार साहेब करतात. त्यामुळे मी कोपरगाव तालुक्याच्या वतीनं खरोखर आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. आज या KJS कॉलेजनी आपला हॉल आणि आपलं संपूर्ण स्टाफ या दिव्यांगांच्या सेवेसाठी देऊन कुठंतरी आम्हीही सामाजिक कामात पुढं आहोत हा संदेश या KJS कॉलेजच्या मार्फत आज दिलेला आहे. KJS कॉलेजचं सुद्धा वासवानी ग्रुपला सांगू इच्छितो मॅडम की खूप चांगलं सामाजिक काम कोपरगावात चालतं. मग त्या ठिकाणी नदी स्वच्छता अभियान असू द्या, ही जी दक्षिण वाहिनी आमची गोदावरी गंगा आहे हिचं स्वच्छतेचं काम कायम बनसोडे सर आणि त्यांच्या स्टाफ मार्फत ही कॉलेज करत असतं आणि हे सामाजिक कामात सुद्धा कुठं मागं नाही. आणि योगेशबद्दलही बोलायचं झालं तर इतका धडपडणारा योगेश आहे.
उद्घाटक म्हणून कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय आशुतोषदादा काळे या ठिकाणी उपस्थित राहिले. मी महाविद्यालय व आयोजक सर्व संस्थांच्या वतीनं आदरणीय आमदार साहेबांचं मनापासून आभार मानतो. तसेच डॉक्टर पोतीराज पिचाई, माननीय मिलिंद जाधव, सुशीलजी ढगे, सलील जैन, रिद्धी मॅडम व त्यांच्या समवेत मुंबई व पुणे यातून आलेले सर्वच टीमचं मी आयोजकांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अशोक अण्णा रोहमारे ही या ठिकाणी उपस्थित राहिले. अण्णांचाही मी मनापासून आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय जवाहरभाई शहा, माननीय प्रशांतजी ठोंबरे, माननीय सुनीलजी बोरा, संदीपभाऊ रोहमारे, संतोषजी गंगवाल, योगेशजी गंगवाल व महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर BS Yadav sir या सर्वांचं मी आयोजक संस्थेच्या वतीने आभार मानतो. आजच्या शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्वच दिव्यांग बांधव व त्यांच्या समवेत आलेले पालक, पत्रकार बंधू भगिनी व सभागृहातील सर्व उपस्थितांचे आयोजक संस्थांच्या वतीनं मनापासून आभार मानतो व आयोजकांच्या वतीनं या शिबिराचं उद्घाटन सत्र या ठिकाणी संपलं अशी घोषणा करतो. धन्यवाद.